चला, दुपार झालेली आहे आणि आज मी जी भाजी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे आम्ही जेव्हा साऊथ इंडियामध्ये फिरायला गेलो होतो तेव्हा साऊथ साईडला डोसा आणि इडली हे खूप फेमस असतं आणि त्या भाज्या मी तिथे ऑब्झर्वेशन केलं की आपल्याकडे पण तशाच होतात, पण काही काही ठिकाणी तिकडे कांदा न घालता डोशाची भाजी करतात आणि ती खूप सुंदर होते आणि छान लागते. आणि टिपिकल South Indian style dosa, आपण जेव्हा मसाला डोसा ऑर्डर करतो त्याच्यामध्ये जी भाजी असते ती कशी करायची हे तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. डोश्याची भाजी आणि म्हणजे सगळ्यांनाच येतं, ही अगदी सोपी रेसिपी आहे. पण मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की जे घरामध्ये मी करते तेच तुमच्याबरोबर शेअर करते. मी असं काही वेगळं किंवा असं ठरवून किंवा काही शेड्यूल बनवून तुमच्याबरोबर शेअर करते असं काही नाही आहे. जे मी घरामध्ये आपले रोजचे जे पदार्थ आपण बनवतो, चविष्ट जास्तीत जास्त चांगले कसे बनवता येतील हे जे आपण घरामध्ये बनवत असतो तेच तुमच्याबरोबर मी शेअर करते ना. माझ्याकडे म्हणजे मी माझ्या घरामध्ये जे आहे नॉन मॉड्युलर किचन आहे. मी पहिल्याच एक दोन व्हिडिओमध्ये ही गोष्ट शेअर केलेली होती की हे नॉन मॉड्युलर किचन आहे माझं, असं नाही की स्टुडिओ आहे किचनसाठी वेगळा, असं काही नाही. त्याच्यामुळे घरामध्ये ज्या रेसिपी मी करत असते, ज्या भाज्या मी करते, जे सूप काही काही मी तुमच्याबरोबर शेअर केले, जे घरात करते तेच तुमच्याबरोबर शेअर करते. असं काही वेगळं ठरवून मी तुमच्याबरोबर शेअर करत नाहीये, कारण आपली फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली आपली आहे, तर घरगुती माझं असं चॅनल आहे, तर त्याच्यामुळे घरात ज्या रेसिपी बनवते तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज आपण बघणार आहोत डोश्याची भाजी कशी करायची ते अगदी सोप्या पद्धतीने, आणि नक्कीच घरातल्या जरी रेसिपी असतील तरी त्या उपयुक्त असतात आणि सगळ्यांना त्या उपयोगी होतील असं मला वाटतं. तर बघूया चला डोश्याची भाजी कशी करायची ते. चला आता आपल्याला छान साऊथ इंडियन स्टाईलनी डोश्याची बटाट्याची भाजी कशी करायची ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी कांदा घातलेला नाहीये, कारण मी आमच्या घरामध्ये माझ्या मुलांना ह्या भाजीत कांदा आवडत नाही म्हणून मी घातला नाहीये, हे मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगते. तुम्हाला जर कांदा याच्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही कांदा घातला तरी सुद्धा चालेल, फक्त मी याच्यामध्ये कांदा घातलेला नाही. बाकी सगळी भाजी अगदी सेम साऊथ इंडियन स्टाईलने आपण करणार आहोत डोश्याची बटाट्याची भाजी. बघूया चला. आता त्याच्यासाठी लागणारे हा बटाटा उकडून घेतलाय आणि त्याचे छान फोडी करून घेतल्यात. कोथिंबीर, कढीपत्ता, आलं मिरची लसूण, आलं मिरची लसूण, एक चमचा साखर आणि अर्धा चमचा बडीशोप आणि छोटीशी नैवेद्याची वाटी, अर्धी वाटी उडदाची डाळ लागणार आहे आपल्याला. एवढं साहित्य लागणार आहे. चवीनुसार मीठ आणि आपला जो तिखट मिठाचा डबा असतो फोडणी करण्यासाठी तो. तर आपण बघूया आता पहिल्यांदा हे आलं मिरची आणि लसूण आणि थोडासा कढीपत्ता आपण मिक्सरला वाटून घेऊया.
हे बघा, हे मिक्सरचं छोटंसं भांडं मी घेतलंय. याच्यामध्ये लसूण तुमच्या चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही आलं लसूण घालायचं. माझ्याकडे माझी दोन लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे मी जास्त तिखट भाजी आमच्याकडे चालत नाही म्हणून. तर आता आलं, मिरची आणि लसूण हे तुमच्या चवीनुसार तुम्ही घालायचं. आणि ही भाजी थोडीशी कमी तिखटच असते, जास्त तिखट नसते. हे आलं एवढं आपण याच्यामध्ये मिक्सरमधून वाटून घेऊया. चला, आणि याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. हे वाटून घेऊया. हे बघा, हे आलं, मिरची आणि लसूण, थोडासा कढीपत्ता मी वाटून घेतला. आता हा जो थोडासा वाटलेला जो आपलं जे सारण आहे ह्या बटाट्याला लावायचं निम्म आणि निम्म फोडणीमध्ये घालायचं. हे बघा, हे निम्म जे वाटण आहे हे याच्यामध्ये लावूया याला. आणि हे जे उरलेलं वाटण आहे हे आपण फोडणीमध्ये घालूया. हे या बटाट्याला लावायचं आणि उरलेलं वाटण आपल्याला फोडणीमध्ये घालायचंय. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घेऊया आपण. या बटाट्यावरती मीठ घालून घेऊ. मीठ घातलं. आता आपण फोडणी कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे छान हलवून घ्यायचं मीठ वगैरे घालून. थोडासा आलं, मिरची, लसूण, कढीपत्ता याचं वाटण याला लावायचं असं आणि उरलेलं आपल्याला फोडणीमध्ये टाकायचंय. चला बघूया. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. साधारणतः आपल्या तेलातल्या दोन पळ्या, साधारण तेलातल्या दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. हे उरलेलं जे एवढं वाटण आहे ना हे आपल्याला फोडणीलाच लावायचंय. आता फोडणी करून घेऊया. गॅस लावते मी आधी. जिरे मोहरीची फोडणी घालायची ह्या भाजीला. नुसते जिरे घातले तरी सुद्धा खूप छान लागतं. मोहरी, थोडेसे जिरे. खूप छान लागते ही भाजी. आम्ही जेव्हा माझं लग्न झाल्यानंतर फिरायला गेलो होतो केरळ साईडला, तेव्हा मी ही भाजी त्यांच्या इथे बघितली होती. तेव्हापासून तशीच भाजी मी घरी करते, सगळ्यांना खूप आवडते आणि परफेक्ट होते साऊथ इंडियन स्टाईल. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आता हे थोडं तडतडलं की याच्यामध्ये हिंग घालायचं आहे आपल्याला. या भाजीमध्ये उडदाची डाळ, थोडीशी साखर, बडीशोप हे सगळ्या गोष्टी ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्यामुळे चव येते भाजीला छान. मी हिंग घातला. हळद अगदी थोडी घालायची, म्हणजे नुसता रंग बदलेल एवढी. ही भाजी खूप डार्क पिवळ्या रंगाची नसते, थोडी फिक्क्या पिवळ्या रंगाची असते, लेमन कलरवर. याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता. ही उडदाची डाळ जी आहे ही फोडणीमध्ये घालायची.
हे छान हलवायचं, म्हणजे ही डाळ छान परतून घ्यायची फोडणीमध्ये उडदाची, ती छान लागते. आणि ह्या भाजीमध्ये ही डाळ असतेच, कारण साऊथ इंडियन आपण पदार्थ जर बघितले तर तांदूळ आणि उडदाची डाळ हे जास्त करून याच्यामध्ये असतं, तर ह्या भाजीमध्ये पण हे लोक टाकतात. आणि ह्या भाज्या मी तिथे स्वतः बघितलेल्या आहेत म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते मी आज. हे झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालायची आणि हा जो बडीशोप आणि साखर हे पण फोडणीतच घालायचे. उरलेला आलं, मिरची आणि लसूणाचं वाटण हे पण फोडणीतच घालायचंय. हे बघा, हे सगळं छान याच्यामध्ये परतून घ्यायचं. आता हा जो बटाटा आहे ना, आपण मीठ आणि हे मसाला कालवलेला, हा सगळा याच्यामध्ये ऍड करायचा आणि भाजी छान पद्धतीने हलवून घ्यायची. नको. हे बघा, भाजी मस्त हलवून घ्यायची. बघा, सेम तसाच कलर आलेला आहे. बघा, भाजी छान मी हलवून घेतली. 5 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवणार आहे मी आता आणि मग नंतर कोथिंबीर वरून गार्निश करायला. हे झाकण मी याच्यावर ठेवते 5 मिनिटांसाठी. हे बघा, <clears throat> 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलंय. भाजीला छान वाफ आली आहे. आता मस्त वरतून आपण फक्त कोथिंबीर घालूया की आपली भाजी तयार. हे बघा, आजची जी डोश्याची भाजी आहे ही सेम ह्याच पद्धतीने साऊथ इंडियन लोक करतात. तुम्ही पण नक्की करून बघा. <clears throat> अगदी सेम रेसिपी मी तिकडे बघितलेली आहे म्हणून तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्ही पण नक्की करून बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला, आणि परफेक्ट रेसिपी आहे, करून बघा आणि मला कळवा, कमेंट करून कळवा तुमची भाजी कशी झाली ते, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. भाजीवर मी आता परत झाकण ठेवते आणि सगळेजण या तुम्ही, आपण एन्जॉय करूया. बाय.